कशी काय आज जरा अक्कल फिकल आली की बाबा, बुद्धी फिद्धी जरा वाढली काय की आज समज आला समज. शेणांना सारवून घ्यायली. हुशार आहे तशी, पण बुद्धी जरा जाती परत चरायला.
माझी जात नाही, तुमची जाते.
तिथल्या तिथं जवळ घे की, तिकडं इकडं पसरवलं नाही तरी चालतंय, तिथं चुलीजवळ गोल घे की. यातलं संपत आलं शेण आता. जाड जाडच बनवलंय वाटतंय. लय जाड बनवलं की फुटतंय ते, पापड निघतात त्याचे. पातळ असलं तरच राहतंय. आपल्याकडं म्हैस नव्हती पहिलं बघ, आपल्या फरशी नव्हत्या घरात. अं, घरात म्हणजे घरात होत्या फरशी, पण आपल्या ह्या यात प शेडमध्ये तेव्हा सारवायला शेण मागायला जायची, तेव्हा शेण पण देत नव्हत्या ना बाया.
आता माझ्याजवळ मागायला
चूल चूल सारवायचं असलं तरी पण नसायचं शेण.
आता तर
तिकडून आणायचो ना आपण त्या हौदावर जाऊन, तेव्हा होती का तू? म्हणजे आपलं लग्न झालं का? तिकडून शेडवर अं, खाली त्या शाळेवाल्यांच्या तिथं जाऊन आणायचो तेव्हा.
तिथं मशा होत्या तिथे.
त्रिशा सरक बघायला, साईडला हो, साईडला हो, वड तिला माग.
मग काय करूची मग?
तू खाशील आता.
काय खास?
काय गरज आहे रे तुमची एकमेकांचे कपडे घालायची? रोजच रडणं रोजच रडणं असते. रोहन पटकन घालून जा दुकानाला. अं, जवाच्या तवा तो शर्ट किती, तो शर्ट धुतलेला होता, तो इथं फेकला नसता तर घाण झाला असता का?
त्या धुवायला कळत नाही का?
मग ते धुवून सुकवला आता.
कोण कोण धुवायला टाकत नाही. ऑफिस आहे.
पैसे नाही बाबा तुला काय रोज रोज काय, कालच बोलून गेलोय तुला झाड नाही म्हणून.
माझा पिसा.
तिकडं नाही पसरवलं तरी चालतंय, पण इथंच जाड नाही न करता पातळ पातळ सारून घ्यायचं. पहिला हातानं सारवत होत्या बाया.
वास येतोय आता.
मेन लक्ष्मी तिथंच असते म्हण, असं म्हणतात. ते म्हणतात की हात फिरल तिथं लक्ष्मी ठरल का काय, असंच आहे की म्हण. येतंय का तुला ती म्हण तर म्हणता?
मला काय म्हणायला येत नाही, मला फक्त खायला आणि बोलायला.
खायच्याच कामाची आहे, एक कामाची नाही तू.
मग स्वयंपाक, ते घरचं काम ते तुम्ही करता.
सगळं मीच करतो. मग
हम्म.
पप्पा मग सत्तर रुपये तीन दहा दुंगुची नाही.
पप्पा
अगं त्रिशा माग सरक ग, सरक माग तू. अगं इथं बोरवेल मध्ये घुसशील की बाई, त्यात दगड टाकून दे बोरवेल मध्ये.
हम्म.
इथं बोरवेल आहे ना याच्या दगडाखाली, या पाणी वाचतंय त्यात बघ.
तसंच वाचतोय ती रिकामा आहे, पण त्याला दाखव अजून.
ते बुजत पण नाहीत ना ते.
साईटला उभारली त्याला.
मस्त वाटायला. हा हा हा, डबल इकडे येतय ना वाहून ते. आता इकडं उतार आहे तिथं देते टाकून. तू पण येड्यागत. रोहन जा रे पटकन दुकानाला, पिकअप आला आता जवळ.
मग अपघात आले जरा घोमाया करू तर अपघात आले मग मग पिसाला सत्तर रुपया इंगाना कटाळतात जर
मग आता फोन केलता की.
अजून डबा पण
हो.
जाड असला ना मग ते पापड निघतात, पातळ असलं कीच मग. आभाळ व्हायलंय आज पावसाचं वातावरण झाल्यासारखं. पाऊस येतोय की काय
हे बाण पिसा दूध करायला बघा सही
आता उन्हाळ्यात पाऊस येणार.
काय सांगता येत नाही.
मग साधारण मरून का
कलियुग चालू आहे, काय पण होत.
आणि चालू करा बोल.
हे बाण पिसा दूध दे.
वाटत ती धुवून निघता.
काय बोर चालू करा न काय ते बोर एक मोटर त्याचा स्टार्टरच खराब झालाय. कुठं आहे ब इथली काठी? इथली काठी कुठे ठेवली? आयो बघ बर चालू झाला का बघ. पड रे. जाणार रोहन पटमणी. आता लय बसणार आहे एकावर, एकावर पडली पण दुसऱ्यावर पडणार आहे आता. सतरा बाऱ्या सांगितलंय कपड्यांसाठी. आवाज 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 आवाज, असा आवाज बंद व्हावा लागते माहितीये का? आवाज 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 निघाला की डबल मारेल तुला. चुप चुप चुप. काय झालं त्रिशाला? काय होतंय तुला? कसा बघतोय घुबडासारखा डोळे फाडून. त्रिशानं पॅन्ट घातली नव्हती म्हणून तिला असं एकदम जोरात ओरडलो. चालू झाली का? पोरगी रडायच लागली. आई शपथ गेलाय काय तर चालू होईना मग ते कुठं पळाली की. आणि ही मुद्दाम चिडवते त्याला. आयो कसं पप्पानं तुला केलं बोललं.
करा चिडायचोय तर नाही
तुझी आई चिडवती म्हणलं तुला म्हणलं काय? हा डोळे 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 तुझे डोळे
मला मेला पाणी गप्प गप्प.
तुझे डोळे तुझे डोळे डोळे तुझे.
याच्यावर एक पडलाय ना सकाळ सकाळ. प्रसाद दिलाय, महाप्रसाद.
यानं गप काय माणूस
ग प्रसाद दिलाय याला प्रसाद. आवाज
गप
डोळे मोठे करतो काय? डोळे कर बरं, दाखव तुझे डोळे. इथं बस, इथं बस, दाखव डोळे, डोळे दाखव, डोळे दाखव.
तर कान तो ना घेऊन
तुझ्या डोळ्यात असा बोटच टाकेल.
हा असं खिचलो कान
असं खिचलो का तुला? असं असं खिचलो.
गप तुम्हाला रेशम लांब हळद रे कान लागला.
आवाज आव काय होतंय रे तुला? थांबतो. काय होतंय तुला? <laughs> आयो, एकावर लय महाप्रसाद भेटला एकालाच.
बोल.
जा पाय फी धर तिकडं. नुसतं खायला लागतंय का तुला गिळायला? होय रे, नुसतं गिळायला लागतंय तुला?
माफी साधं.
उठ, काम काम कोण करणार आहे? उठ पटकन. कंट्रोल कंट्रोल कंट्रोल.
मला सतरा रुपयाचा तू आबे राब.
कुठलं पैसे, कुठलं पैसे, कुठलं पैसे?
कुठलं पैसे?
एक लपली दरवाजा आड जाऊन. त्रिशा कुठं गेली त्रिशा? हात दिसतय तिचा. हा त्रिशा, त्रिशा
पाणी चालूच.
बघ की कशी लपली जाऊन तिथं, लपून उभा राहिली आडवं. <laughs>